मालमत्तेशी संबंधित व्यवहारांमध्ये पॉवर ऑफ ॲटर्नी म्हणजे POA हा शब्द वारंवार ऐकायला मिळतो. अनेकांना वाटतं की कोणी तुमच्या नावे पॉवर ऑफ ॲटर्नी केली म्हणजे तुम्ही त्या मालमत्तेचे मालक होता, पण हा समज चुकीचा आहे. भारतीय क्रिकेटपटू विराट कोहलीने गुरुग्राममधील आपल्या आलिशान बंगल्याची जबाबदारी मोठा भाऊ विकास कोहलीकडे सोपवली आहे. यासाठी त्याने जनरल पॉवर ऑफ ॲटर्नी तयार केला. विराट सध्या परदेशात राहत असल्याने त्याला भारतात येऊन व्यवहार करणे शक्य नसते. म्हणूनच त्याने भावाला मालमत्तेशी संबंधित सर्व कामे करण्याचा कायदेशीर अधिकार दिला. पॉवर ऑफ ॲटर्नी म्हणजे मालकी हक्क नाही. पॉवर ऑफ ॲटर्नी हा केवळ अधिकार देणारा कायदेशीर दस्तऐवज आहे. याद्वारे संबंधित व्यक्ती नोंदणी किंवा विक्रीची प्रक्रिया पूर्ण करू शकते, भाडे वसूल करू शकते, बँक व्यवहार हाताळू शकते, पण तो मालक बनत नाही. मालकी हक्क फक्त नोंदणीकृत सेल डीड किंवा गिफ्ट डीडद्वारेच हस्तांतरित होतो. सर्वोच्च न्यायालयाने 2011मध्ये स्पष्ट निर्णय दिला आहे की पॉवर ऑफ ॲटर्नीद्वारे मालकी हस्तांतरित होत नाही. जर तुम्ही दुसऱ्या शहरात राहत असाल किंवा परदेशात असाल आणि मालमत्तेशी संबंधित कामे स्वतः करू शकत नसाल, तर विश्वासू व्यक्तीस पॉवर ऑफ ॲटर्नी देणे उपयुक्त ठरते. मात्र पहिला, POA नेहमी नोंदणीकृत करा. दुसरं, कोणते अधिकार देत आहात हे दस्तऐवजात स्पष्ट लिहा. तिसरं, फक्त विश्वसनीय व्यक्तीलाच हा अधिकार द्या. पॉवर ऑफ ॲटर्नी म्हणजे कामकाजाचा अधिकार, मालकीचा हक्क नाही. म्हणूनच अशा दस्तऐवजांवर सही करण्यापूर्वी कायदा नीट समजून घ्या आणि चुकीच्या समजुतींमध्ये मालमत्ता गमावू नका.